नमस्कार मित्रांनो, तर आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांना सावत्र भाऊ किती होते व त्यांचे नावे काय होते, चला जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर कोणी नवे असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शिवाजी महाराजांना एकूण आठ सावत्र भाऊ होते. प्रत्येकाने आपला स्वातंत्र्याचा सट ठसा उमटवलेलाच आहे. त्यांच्या भावांची नावे व्यंकीज, हिरोज, अनंतराव, प्रतापजी, कोयाजी, संताजी, भिवाजी, रायमाजी हे त्यांच्या भावांची नावे होती. शहाजीराजांनी तुकोबाईपासून व्यंकीज हे पुत्र झाले होते असून तुकाबाई ह्या सेनापती हंबीरराव मोहिते यांची आत्याच होती. त्याचप्रमाणे हंबीररावांची एक बहीण सोयाबाई यांचा विवाह छत्रपती शिवरायांशी तर दुसऱ्या बहिणीचा विवाह अनुसयाबाई हिचा शिव विवाह व्यंकीज यांच्यासोबत झाला होता. व्यंकीजने बँगलोरला या ठिकाणी असलेल्या शहाजींची जागीरगिरी सांभाळत सांभाळायचे काम केले होते. पुढे तानाजीवर जिंकून स्वतःलाही राज्याभिषेक करून घेतला. परंतु छत्रपती शिवरायांनी योजनेला अखिल हिंदुस्थानाची मोहिमाला त्यांनी पाठिंबा दिला नाही. अनंतराव मखाजी हा शहाजींनी अनोरस पुत्र असूनही त्यांच्या आईचे नाव याज्ञात नसेल तरी स्वराज्यासाठी त्यांचा मोठा योगदान दिला होता. अनंतराव प्रतापराव गुजरातचे निधन काही काळापुरते अनंतराव मखाजी हे स्वराज्याचे सेनापती झाले होते. धारतराचे तसेच म्हणजेच ते छत्रपती शिवरायांसारखेच दिसत होते. याचा फायदा उठूनही वागूनही सुटका होतात हे ते महाराजांच्या हाताला कडा घालून झोपवले होते. महाराजांच्या निधनानंतर प्रमुख उपस्थिती हिरोजने सापडल्या. हिरोजींच्या आईचे नाव हिरोजी वंश व त्याच्या राहत्या वाडा पुण्याजवळील खामगाव मावळे या ठिकाणीच पाहस पाहण्यास मिळते. बाकी पाच जणांचा उल्लेख एकोणीसशे कलमी बखेर आला असून त्यानुसार शहाजींनी भिवाजी, प्रतापजी, संताजी, रायबाजीने व कोयाजी असे पाच सात पाच सांगितले. यातील भ भिवाजी, प्रतापजी व कोयाजी हे शेवटचे व्यंकीजकडे राहिले. एवढेच नव्हे तर स्वराज्याच्या विरुद्ध लढताना भिवाजी व प्रतापजी यांनी मार मरणही आले तरी कोयाजी हा पण व्यंकीजकडेच राहिला असूनही तो व्यंकीजच्या दरबारातील मोठा संस्कृती पंडित असल्याचा संस्कृत पंडित झाला. संताजी हा नसाबाई पासून झालेला शिवरायांचा सावत्र भाऊ होता. सुरुवातीला व्यंकीकडे असले तर शिवरायांच्या कर्नाटक मोहिमेत तो स्वराज्यात दाखल झाला. त्याची अनेक पराक्रम गाजवली. म्हणूनच त्याचा म्हणूनच त्याचा संताजी भोसले अशा प्रकारे केला आहे. राजा रायबाजीने हा मोगलांच्या सेवेत गेलेला असेल तरीही त्याला स्वराज्याविषयी आसक्त होते. छत्रपती शाहू व इतर परिवार औरंगजेबाच्या कैदेत असतानाच रायबाजीने मोठी भूमिका निभावली. म्हणूनच इतिहासात त्यां इतिहासात त्यांचा उल्लेख रायबाजी काका अशा प्रकारे केले करतात. अशा रीतीनेच शिवरायांनी जे आठ सावत्र भाऊ होते त्यापैकी अनंतराव, मखाजी, हिरोजी, संताजी भोसले हे शिवाकडेच तर प्रतापजी, भिवाजी व वें कोयाजी हे व्यंकीकडे राहिले. रायबाकडे हे दोघंही बाबतीत नेहमी तटस्थ राहिले. यात महत्त्वाची बाब म्हणजे व्यंकीने जर शिवरायांना मदत केली असती तर निश्चितच इतिहास वेगळाच दिसला असता.